परतवाडा मराठा सेवा संघ जिजाऊ आणि संभाजी ब्रिगेडच्या संयुक्त तत्वाधानात आज जिजाऊ जयंती निमित्त परतवाडा येथील जयस्तंभ स्थित शिवतीर्थावर मा जिजाऊ जयंती अभिवादन सोहळा आयोजित करण्यात आला. कोरोना काळातील नियमांचे पालन करून यावर्षी अत्यंत कमी उपस्थितीत पण थाटात हा सोहळा संपन्न झाला. या सोहळ्याला प्रामुख्याने अचलपूरच्या नगराध्यक्षा सुनीता फिसके उपस्थित होत्या. यावेळेस आयोजित आरोग्य शिबिरात अनेकांनी आपले आरोग्य तपासून घेतले. या कार्यक्रमाचे विशेष आकर्षण म्हणून चिमुकल्यांनी साकारलेली वेशभूषा स्पर्धा आकर्षक ठरली. अगदी लहान मुलां मुलींपासून तर दहा वर्षांपर्यंतच्या मुलांनी महाजिजाऊची प्रत्यक्ष भूमिका साकारून त्यांच्या जीवनचरित्राचे महत्त्व पटवून दिले.
जिजाऊंना अभिवादन करण्यात आलेलं आहे आणि आज इथे दिवसभर भरगच्च असा कार्यक्रम आपण इथे आयोजित केलेला आहोत. दरवर्षी आपण सिंदखेड येथे जाऊन जिजाऊंना अभिवादन करीत असतो, परंतु या कोरोना काळामध्ये यावर्षी सिंदखेडला न येण्याचं आवाहन सर्वांनी केलं होतं आणि तीच सामाजिक बांधिलकी जपून सर्वजण आज इथे आपण जिजाऊ जन्मोत्सव साजरा करीत आहोत. तर आज इथे आपण दोन कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. सर्वप्रथम महिलांचा आरोग्य शिबिर आपण इथे आयोजित केलेलं आहे, ज्यामध्ये महिलांचं रक्त रक्त घेऊन त्याचं आरोग्य तपासण्यात येत आहे. त्याचप्रमाणे त्यानंतर वेशभूषा स्पर्धा आपण इथे आयोजित केलेली आहे, ज्यामध्ये नऊ महानायिका आपण घेतलेल्या आहेत की ज्या महानायिका काळाच्या पडद्याआड लोपलेल्या होत्या, त्या महानायिकांचं कार्य कसं समाजापुढे येईल हा उद्देश समोर ठेवून आपण इथे वेशभूषा स्पर्धा घेतलेली आहे. तर असा हा भरगच्च कार्यक्रम आपण दिवसभराचा इथे आयोजित केलेला आहे. परत एकदा सर्वांना मी इथे हार्दिक शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
सर्वांना सर्वप्रथम जय जिजाऊ, जय श्रीराम, शिवराय. आज जिजाऊ जयंतीनिमित्त जिजाऊ सावित्री दशरात्सव जो कार्यक्रम आहे हा दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा आयोजन केलं गेलेलं आहे. त्यासाठी मुलां लहान मुलांसाठी वेशभूषा स्पर्धा ठेवलेली आहे. महिलांसाठी रक्त तपासणी शिबिराचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. तसेच कोरोना काळामुळे हा कार्यक्रमाचं भव्य स्वरूप देण्यात आले नाही. छोट्याशा का होईना त्या छोट्याशा स्वरूपात हा कार्यक्रम व्यवस्थित पार पाडला गेलेला आहे आणि जिजाऊंना सर्वांनी अभिवादन केलेलं आहे. सर्वांना जिजाऊ जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.
बारा जानेवारी सिंदखेड राजाला जो हा मोठ्या प्रमाणात महोत्सव होतो, दरवर्षी आम्ही तिथे जाऊन शुभेच्छा देतो. आज आम्ही आमच्या शहरातच जिजाऊ जयंतीच्या शुभेच्छा देत आहे. जिजाऊ जयंतीच्या सर्व परतवाडा व अचलपूरवासियांना माझ्याकडून शिवशुभेच्छा.
यावेळेस या स्पर्धकांना पारितोषिक देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले. लहान लहान मुलांना कडून खूपच सुरेख अशी वेशभूषा साकारण्यात आली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता मराठा सेवा संघ अचलपूरचे अध्यक्ष अरुण चौधरी, माजी अध्यक्ष सुभाष लहाने, रवींद्र मालठाणे, श्रीकृष्ण कडू, सुधीर पडोळे, अनिल शेळके, दिनेश कळसकर, दिनेश ठाकरे, श्रीकृष्ण मोहरे, श्याम लहाने, श्याम खाटकर, हेमंत लांडे, सचिन निर्मल समवेत जिजाऊ ब्रिगेडच्या जिल्हाध्यक्ष लीनता पवार, तालुकाध्यक्ष रुपाली कळसकर, स्वीटी वाटाणे, किरण ठाकरे, अपर्णा रोडे, भारती राऊत, विजया फाटकर, दीपा तायडे, अर्चना फाटकर, स्मिता मालठाणे, सुशीला कडू, सपना खेरडे, मंजुषा राऊत, मोना ढेपे, किरण वडुलकर आदींनी सहभाग घेतला.
राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेबांचे चारशे तेवीसवा जन्मोत्सव सर्व भारतभर नाही तर जगात सुद्धा साजरा होत आहे. त्यानिमित्त आज आमच्या इथे परतवाडा शाखेने आरोग्य तपासणी शिबिर आयोजित केलेले आहे. तसेच यावर्षी सिंदखेड राजा येथे आमचे लाखोनं शिवभक्त तिथे जिजाऊ जन्मोत्सवाला जात होते, परंतु कोरोनामुळं कोरोनाचं एक भान राखून खेडेकर साहेबांनी आवाहन केले की यावर्षी आपला तिथे उत्सव हा तात्पुरता कमी संख्येमध्येच आपण साजरा करूया आणि प्रत्येकाने आपल्या तालुक्यात घरी दारोदारी आपली जिजाऊ जन्मोत्सव साजरा करावा असे त्यांनी आवाहन केले आणि त्यानुसार आम्ही आज इथे आपला जिजाऊ जन्मोत्सव साजरा करीत आहोत. त्यानिमित्त आम्ही सर्व मराठा सेवा संघ, जिजाऊ ब्रिगेड, संभाजी ब्रिगेड इतर तेहतीस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते ते जमलेलो आहोत आणि आरोग्य तपासणी शिबिर आयोजित केलेलं आहे आणि त्यानिमित्त आम्ही सर्वजण इथे एकत्र आलेलो आहोत. जनतेला, सर्व जनतेला जिजाऊ जन्म शिवजन्मोत्सवानिमित्त मी सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो.
जयकुमार घियासह पंकज साबू, Vidarbha News, परतवाडा.